जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी विश्व हिंदू परिषद मार्फत आवाहन करण्यात येत आहे की वक्फ बोर्ड सुधारित कायदा विरोधात पश्चिम बंगालमध्ये होत असलेला हिंसाचार व हिंदू विरोधी होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी सर्व हिंदूंनी संघटित होऊन प्रखर विरोध नोंदवण्यासाठी व या धर्मकार्यासाठी सर्व हिंदूंनी आपला मित्रपरिवारासह गांधी पुतळा येथे उद्या दिनांक उद्या शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी दुपारी ठीक चार वाजता एकत्र यायचं आहे व यासाठी समस्त हिंदू परिवार आपली वाट पाहत आहे. तरी सर्व हिंदूंनी या धर्मकार्यासाठी शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गांधी पुतळा इचलकरंजी येथे दुपारी ठीक चार वाजता यावं असं आवाहन विश्व हिंदू परिषद इचलकरंजीच्या वतीने करण्यात आलं. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराणी, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.